या साई. चांदभाई नावाचा एक श्रीमंत व्यापारी होता. त्याचा प्रवासात घोडा हरवला. तो कुठे सापडत नव्हता. तो घोडा शोधत असताना एका झाडाखाली बसलेला फकीर त्याला दिसला. त्या फकीराने कफन घातले होते आणि डोक्यावर सुद्धा एक वस्त्र बांधले होते. चांदभाईने त्या फकीराला आपला घोडा हरवल्याचे सांगितले आणि असा घोडा कुठे पाहिला आहे का हे विचारले. त्या फकीराने हाताने एका दिशेला इशारा करून तिकडे पाहायला सांगितले. चांदभाईने त्या दिशेने गेला आणि त्याला काही वेळातच त्याचा घोडा सापडला. तो आनंदित होऊन त्या फकीराकडे आला. तो फकीर साधेसुधा नसून कुठला तरी विलक्षण अवलिया आहे हे चांदभाईने ओळखले. चांदभाईने त्याला आपल्या सोबत चालण्याची विनंती केली. फकीर बाबा तयार झाले. चांदभाई आणि त्याचा सोबती शिर्डीला एका लग्नाला चालले होते. ते शिर्डीत पोहोचले आणि एका खंडोबा मंदिराजवळ आले. त्या मंदिराच्या पुजारीने म्हणजेच म्हाळसापतीने त्यांना आणि सोबत आलेल्या फकीराला पाहिले आणि त्यांना बघून म्हाळसापती अत्यंत प्रेरणेने स्वागत करीत म्हणाले, या साई. साई हे स्वामी सारखेच आदरार्थी संबोधन आहे. म्हाळसापतीनंतर सगळे त्या फकीराला साई आणि नंतर साईबाबा म्हणायला लागले. साईबाबांनी पुढे शिर्डी गावात दीर्घकाळ वास्तव्य केले. म्हाळसापती हे त्यांच्या प्रमुख भक्तांपैकी एक होते. खूप खूप धन्यवाद. नमस्कार.